ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत नाकाबंदीत मोठी कारवाई, गावठी पिस्टल, जिवंत काडतुसे व इनोव्हा वाहनासह दोघांना अटक. मिरज शहरात मध्यरात्री राबवण्यात आलेल्या नाकाबंदी दरम्यान मिरज शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने मोठी आणि धडक कारवाई करत एक गावठी बनावटीचे पिस्टल, दोन जिवंत काडतुसे व एक इनोव्हा वाहनासह दोघांना अटक केली आहे. या कारवाईत एकूण 10,42,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
याबाबत सविस्तर माहिती अशी की मिरज शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर हे मिरज विभागाअंतर्गत विभागीय रात्र गस्त करताना 17 डिसेंबर रोजी रात्री 2 वाजण्याच्या सुमारास महात्मा गांधी चौक येथे नाकाबंदी सुरू होती. यावेळी महात्मा गांधी पुतळ्याजवळ एक इनोव्हा कार संशयास्पदरित्या येऊन थांबली. त्यामुळे पोलीस पथकाने सदर वाहनांची व त्यातील इसमांची झडती घेतली. झडती दरम्यान वाहनातून एक देशी बनावटीचं पिस्टल व 2 जिवंत काडतुसे मिळून आली. यानंतर पोलिसांनी दोन्ही इसमांना ताब्यात घेऊन मिरज शहर पोलीस ठाण्यात आणलं. त्यांच्या विरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम 3, 25 व 35 अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या आरोपितांची नावे दस्तगीर शौकत बावा वयवर्ष 37, अझल महमद मदार सय्यद वयवर्ष 32 अशी असून दोघेही इसापुरे गल्ली MSCBच्या पाठीमागे मिरज येथील रहिवासी आहेत. या कारवाईत अंदाजे 40,000 रुपये किमतीचे पिस्टल, 2,000 रुपये किमतीचा जिवंत काडतुसे आणि 10 लाख रुपये किमतीची टोयोटा इनोव्हा कार असा एकूण 10,42,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारवकर व उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण चौगुले तसेच गुन्हे प्रकटीकरण पथक व महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी संयुक्तपणे केली आहेत. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
मी किरण वसंतराव चौगले, पोलीस निरीक्षक, मिरज शहर पोलीस स्टेशन. दिनांक 16 आणि 17/12/2025 जी नाईट होती, त्या दरम्यान API Gadekar रात्री माननीय वरिष्ठ पोलीस अधीक्षक श्री घुगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आपले SDPO Shri Pranil Gilda साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्याकडे नाकाबंदी गांधी चौक या ठिकाणी नाकाबंदी रात्री 2 वाजता आयोजित करण्यात आली होती. त्या दरम्यान एक संशयित वाहन API Gadekar व तसेच DB टीमला संशयितरित्या उभ्या असताना सापडले. त्यामध्ये रेकॉर्डवरचे दोन आरोपी असल्याची त्यांना माहिती मिळाली. त्यांनी लगेच तात्काळ संशयावरून गाडी चेक केली असता त्यांच्याकडे एक पिस्टल, दोन राऊंड असे मिळालेले आहेत. ही कारवाई ही निवडणुकीच्या आचारसंहितेच्या दरम्यान झालेली आहे आणि यामध्ये गाडी, पिस्टल आणि दोन राऊंड असे जप्त करून पोलीस स्टेशन मिरज शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 325 शस्त्र अधिनियम व BNS 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आणि तपास सुरू आहे.
त्याच्यातील एकाचा रिव्हॉल्वर यापूर्वी पण हे केलं, म्हणजे संघटित यापूर्वीचे पण गुन्हे दाखल आहेत, त्याच्याबाबत काय तपास पुढे तपास चालू आहे का?
या आरोपी एक दस्तगीर बावा जो आहे त्याच्यावर पूर्वी गुन्हा दाखल आहे. वेपन हवेत एक फायर केला होता, त्याबाबत त्याच्याकडून पिस्टल आणि राऊंड असे जप्त केले होते. त्याबाबतचा गुन्हा देखील यापूर्वी मिरज शहर पोलीस स्टेशनला दाखल आहे. आणि यातील दुसरा जो आरोपी आहे याच्यावर देखील 2014 साली 302 IPC खाली गुन्हा दाखल होता.